समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
प्रत्येक लेकरावर चांगले संस्कार होणं महत्त्वाची गोष्ट आहे. गर्भात असताना ज्यांना आदर्श संस्कार मिळाले त्याचा मोठा फायदा होऊन ती मुले आदर्श झाल्याची अनेक उदाहरणे आहेत. मुले कर्तबगार होण्यामागे बापाचाच मोठा वाटा असतो, असे मत हरिभक्त पारायण प्राध्यापक सागर बोराटे यांनी व्यक्त केलं आहे. मायणी तालुका खटाव येथील यशवंत शिक्षण संस्थेच्या ब्लॉसम इंग्लिश स्कूलचे संस्थापक स्वर्गवासी शंकरराव माळी यांच्या स्मरणार्थ आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. प्राध्यापक बोराटे म्हणाले, पूर्वीच्या सणवारामध्ये ज्या श्रद्धा होत्या त्याला शास्त्रीय आधार होता. आता पारंपरिक सण उत्सव साजरी करण्याची पद्धत बदलत चालली आहे. लहान मुले मोबाईलच्या दृष्टचक्रात अडकून पडली आहेत. कामाचे व्याप आणि भौतिक सुखाच्या आहारी गेलेल्या पालकांना त्यांच्याकडे लक्ष देण्यास वेळ नाही. तारुण्य, सत्ता, संपत्ती या तीन गोष्टी एकत्र आल्या नाही पाहिजे. पालकांनी आपल्या संपत्तीचा अंदाज कधीही मुलांना लवकर येऊ देऊ नका. जादा उत्पन्नाचा अंदाज आल्यास भावी पिढी आळशी बनून आपल्या मरणाची वाट बघत बसते. समाजातील सर्व मुस्लिम वाईट नाहीत तर सर्वत्र हिंदू चांगले असतात असं नाही. राजकीय स्वार्थासाठी दोन धर्मियांत भांडणतंटा लावला जातो, असंही परखड मत यावेळी त्यांनी नोंदवले. यावेळी काँग्रेस नेते संजय भाऊ साळुंके, माजी सरपंच दादासाहेब कचरे, धनंजय क्षीरसागर, प्रशांत कुलकर्णी, पांडुरंग तारळेकर आदींची मनोगते झाली. दरम्यान स्वर्गवासी माळी यांच्या स्मरणार्थ आयोजित रक्तदान आणि नेत्र तपासणी शिबिरास चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी सुमारे 49 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी शिवाजीराव माळी, संजय माळी, अजय माळी, जालेंद्र माळी, राजेंद्र लोखंडे, कृष्णत सुडके, डॉक्टर अमोल सुडके, बापूराव यलमर, महेश थोरवे आणि संदीप मोरे, अजय सानप, प्रकाश हांगे, रणजित माने, गोरख बनसोडे, प्रकाश सुरमुख, कृष्णत सुतार, श्रीमती सुजाता माळी, सौ देशमुख मॅडम आदींसह महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सज्जन हो, आबांच्या पश्चात त्यांचा संपूर्ण परिवार आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सुजाताताई, धनश्रीताई, सारिकाताई, अजित दादा, संजय दादा, आमची प्रतीक्षा दिदी, वेदिकाताई, कार्तिकीताई, प्रणालीताई, सिद्धांत, राज, संग्राम असा मोठा परिवार. या सगळ्यापेक्षा जास्तीचं दुःख जर कुणाला असेल तर ते मुलाला आणि मुलीला असतं. लहानपणी आईबाप मरू नयेत हे मगाशी एवढ्यासाठी बोललो. मातीचं घर, मातीचं अंगण, मातीची चूल, अख्खं आयुष्य जे आईबापानं मातीत घालवलं, लेकरांसाठी स्वप्न उभी मात्र चांगली केली. मुलीला माहेर कुठेपर्यंत असतं? माहेरामध्ये जोपर्यंत तिचा बाप जिवंत आहे ना तोपर्यंत असतं. ज्या दिवशी माहेरातून तिचा बाप निघून जातो त्या दिवसापासून तिचं म्हणून माहेरात कुणी नसतं.
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. बापाचं महत्व आहे का माझ्या राजानो? हल्ली आम्हाला वेळ नाही बापा करता. पहिला नंबर आला तर गावाला पेढे वाटणारे आई लक्षात आहे, पण तो पेढ्याचा बॉक्स आणण्याकरता 100 रुपये मिळावे लागतात बेटा. याकरता राब राब राबणारा बाप किती जणांच्या आणि जणींच्या लक्षात आहे हा प्रश्न स्वतंत्र आहे. बाप म्हणजे मायेची कोप असतो, आधाराचे थाप असतो, आनंदाचं माप असतो. जोपर्यंत घरात असतो तोपर्यंत नसतं त्याचं भान, आणि ज्या दिवशी घरातनं निघून जातो त्या दिवसापासून धावायलाही कमी पडतं रान. दोनही लेकरांना 100 माणसं भेटतील, रडू नका रे राजानो, आम्ही तुमच्या बापासारखे आहोत. बापासारखे आहोत असं म्हणणारे 100 मिळतील, बाप पुन्हा पाहायला मिळत नाही. आधारवड असतो. माझ्या तायानो बहिण्यानो, मागच्या एका वर्षापूर्वी माझ्या आजोबा निघून गेले. माझ्या आई आजोबा असताना सारखं माहेरला यायची. मी तिला विचारलं एक दिवशी, का ग आपला बाबा गेल्यापासून तू जात नाही? आम्ही बाबा म्हणायचो. तिने सांगितलं, कुणासाठी जावं माहेर? अरे ज्या बापासाठी जात होते तो बाप नाही राहिला रे, नाही जावं वाटत. मी विचारतो ताई तुम्हाला, बाप असताना घरामध्ये जेवढी इज्जत असते तेवढी इज्जत बाप मेल्यावर राहते का? अरे बाप जिवंत असावा, तुम्ही माहेरला जावं, पायऱ्या उतरून म्हातारा दारात येतो, भाकरीचे 2 तुकडे आणतो, एक तुकडा उजव्या हातानं दुसरा तुकडा डाव्या हातानं टाकतो, कडाकडा बोट मोडतो, आली माझी डॉक्टरीन, आली माझी.
शंकर आबा यांची तृतीय पुण्यतिथी. अशी माणसं काही असतात की जे विसरता येत नाहीत आणि अशा माणसापैकीच एक आहेत शंकर आबा. अत्यंत जिव्हाळा दाखवणारा माणूस, कुठेही दिसलं तरी चौकशी करणारा माणूस, प्रत्येकाच्या हृदयात शिरलेला माणूस, त्यांच्याबद्दल किती सांगावं तेवढं थोडं आहे. अशी पाखरे येते आणि स्मृती ठेवणी जाती, दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची नाती. अत्यंत प्रेमाने वागणारा, सर्वांशी मिळून मिसळून वागणारा असा हा आमचा मित्र आमच्यातून निघून गेला. याचं दुःख आम्हाला इतकं आहे की या ठिकाणी किती सांगितलं तर ते कमी पडेल. पण मी या ठिकाणी आबांच्या आत्म्याला परमेश्वर चिरशांती देवाची प्रार्थना करतो आणि या ठिकाणी काही बोलणारे आहेत त्यांना मी निमंत्रित करतो. पहिल्यांदा या ठिकाणी धनंजय क्षीरसागर बोलतील.
कृष्ण हरी. आज या ठिकाणी मायणी गावामध्ये आपणा सर्वांचे मित्र आदरणीय शंकरराव शिवाजीराव माळी आबा यांचं तृतीय पुण्यस्मरण साजरं होत आहे. या निमित्तानं सकाळपासून ते 10, 10:30 पासून आतापर्यंत आमचे गुरुमित्र हरिभक्त पारायण प्राध्यापक सागर बोराटे महाराज नातेपुते यांचं सुश्राव्य कीर्तन झालं. कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी निवडलेला महाराजांचा अभंग चांगल्या पद्धतीनं सोडवत असतानाच आपल्या सर्वांचं यथायोग्य प्रबोधन करतच जाता जाता मनुष्याच्या जीवनातील बापाचं महत्व चांगल्या पद्धतीनं सांगितलंय. वेळ बराच झालेला आहे. महाराज, काल मला एक मेसेज आला, कौतुक केलं वारंवार, तर आबांची आमची गेल्या 8-10 वर्षाची भाव घट्ट मैत्री होती. सार्वजनिक जीवनात काम करत असताना आबा कोणती गोष्ट मनापासून बोलायचे, चर्चा करायचे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि सतीश डोंगरे, मायणी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.